थंडीचा कडाका मोठ्या प्रमाणात वाढला असून रस्त्याच्या बाजूला उघड्यावर मंदिर परिसरात निराधार बेघर नागरिकांचे प्रचंड हाल होत आहेत. ही गरज ओळखून संस्कार फाउंडेशनचे संस्थापक उद्योजक ajayghule आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी manchar तालुका ambegaon जिल्हा pune येथील तपनेश्वर मंदिर परिसरात जाऊन तेथील निराधार व्यक्तींची विचारपूस केली. यावेळी त्या ठिकाणी अनेकांच्या अंगावर साधे पांघरूणही नसल्याचे आढळून आले. अनेकांनी थंडीपासून बचावासाठी फ्लेक्सचे कापड अंगावर घेतल्याचे हृदयद्रावक चित्र पाहायला मिळाले. ही दयनीय अवस्था लक्षात आल्यानंतर संस्कार फाउंडेशनच्या वतीनं सर्व गरजू व्यक्तींना ब्लँकेटचे वाटप करून त्यांना थंडीपासून उबदार आधार देण्यात आला. संस्कार फाउंडेशनच्या माध्यमातून आजवर अनेक गरजू रुग्ण व वंचित घटकांना मदतीचा हात देण्यात आलाय. यावेळी बोलताना ajayghule म्हणालेत, केवळ नवीन वर्ष साजरे करण्यापेक्षा ज्यांना खऱ्या अर्थानं मदतीची गरज आहे त्यांच्या चेहऱ्यावर हसू फुलवणं हाच आमचा खरा आनंद आहे. या स्तुत्य उपक्रमावेळी संस्कार फाउंडेशनचे ajayghule, doctor Omkar Kajale, Kharmale sir, Mahesh Badhe यांच्यासह इतर सदस्य व मित्रपरिवार उपस्थित होता. समाजातील वंचित घटकांप्रती दाखवलेल्या या संवेदनशीलतेबद्दल सर्व स्तरातून संस्कार फाउंडेशनचे कौतुक केलं जात आहे.